मित्रांनो, आपल्या सोबत आहेत मनोज दादा. मनोज दादांनी मला वाटते मागच्या 2 वर्षापासून मैदान भरवायला सुरुवात केली आणि प्रचंड लोकांचा, बैलगाडी मालकांचा त्याला प्रतिसाद मिळाला. तर दादांच्याकडून दोन शब्द घेऊया, कसं कसं त्यांनी ही मनात आणलं आणि बैलगाडी मालकांच्यासाठी केलं. दादा, आपण पहिल्यांदा असं मनात कधी आलं की बाबा ही बैलगाडी मालकांसाठी असं मैदान भरवलं पाहिजे किंवा काय?
मी खरं तर 2006-7 पासून वर्णे जिल्हा परिषद गटामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन कायम करत होतो, कारण मला सुद्धा यामध्ये फार चांगल्या पद्धतीचा इंटरेस्ट असल्यामुळं आपण सुद्धा या ठिकाणी या खेळाला चालना देण्यासाठी एखादं दरवर्षी मैदान घेतलं पाहिजे. या भूमिकेतनं मी 2 ऑक्टोबर बापूंचा वाढदिवस त्याला सुद्धा मैदान घेत होतो. 26 मेला माझ्या वाढदिवसाला असे एक दोन मैदान दरवर्षी आम्ही घेत होतो. मधल्या काळामध्ये थोडासा त्याला खंड पडला, परंतु गेल्या 2 वर्षापासून यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं ताकदीनं या ठिकाणी केवळ या ठिकाणी आपण मैदान घेतलं. गेल्या वर्षीचं मैदान अतिशय चांगलं झालं. ह्या वर्षी थोडासा पाऊस आला तरी सुद्धा एक संपूर्ण महाराष्ट्राला दिशादर्शक अशा पद्धतीनं या ठिकाणी सर्वच बैलगाडी मालकांना जवळपास 16-16 हजार रुपये आपण बक्षीस या ठिकाणी देऊन एक वेगळी प्रथा पाडण्याचं काम या ठिकाणी आम्ही या माध्यमातून केलं. आज सुद्धा या ठिकाणी बैलगाडी चालक मालक आणि बैलगाडीशी संबंधित जी काय मंडळी आहेत त्यांना या ठिकाणी आज एक त्यांचा स्नेह मेळावा घ्यावा, एक नवीन संकल्पना या ठिकाणी मनामध्ये आली आणि त्याची सुरुवात आज खऱ्या अर्थानं मसूरमध्ये आम्ही या ठिकाणी सुरू केली. त्या निमित्तानं या विभागातील असतील, या सातारा जिल्ह्यातील म्हणजे काय बैलगाडीवर प्रेम करणारी सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिली. त्या माध्यमातनं मैदानावर तर सर्वांच्याच त्या ठिकाणी गाठीभेटी होत असतात, परंतु एकत्र येऊन या जे काय बैलगाडीचं क्षेत्र आहे त्या विषयाच्या अडचणी असतील, त्याविषयी आपण काय करू शकतो. आज या ठिकाणी आम्ही डिक्लेअर केलं की जे काय या ठिकाणी बैलगाडीचे चालक आहेत की जे शर्यतीमध्ये गाडी पळवतात त्यांना या ठिकाणी बऱ्याच वेळा दुखापत होती, इजा होती, त्या ठिकाणी प्रसंगी जीव जातो. मग या ठिकाणी या मंडळींचा विमा या ठिकाणी माझ्या माध्यमातून मी काढून देण्याचं आज या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि ते या वर्षीपासून नाही, आजपासून ती प्रोसेस चालू होईल.
तर मित्रांनो, असं दादांनी सांगितलेलं आहे आणि दादांचा शब्द म्हणले की तो खरा ठरणार आणि आजपासूनच सुरुवात केलेली आहे. आणि दादा, आपलं मैदान झालं पण निसर्गानं कुठेतरी साथ दिली नाही, तरी तुम्ही सगळ्या बैलगाडी मालकांना 16-16 हजार रुपये दिले आणि एकदम सगळे समाधानी झाले.
हा.
आज ह्यामधून काय आहे, आज आपण ज्यावेळेला शर्यत घेतो त्यावेळेला त्या ठिकाणी सर्वांनाच त्याचा आनंद मिळाला पाहिजे, ही भूमिका त्यामागं असते. आणि मुळात आमचं काही पैसे मिळवणं हे शर्यतीच्या माध्यमातून काही हेतू नाही, त्यामुळे जास्तीत जास्त लोक कसे समाधानी होतील त्यासाठी आपल्याला एक वेगळं काय या ठिकाणी करता येईल आणि त्या करण्याच्या भूमिकेमध्ये मग आज उदयदादा असतील, या ठिकाणी पैलवान आहेत, या सर्व मंडळींनी आज या ह्याच्यात अनाऊन्स करणारी काय प्रत्येक घटक यामध्ये तेवढाच महत्त्वाचा आहे. जसं बैलगाडी मालक आहेत, त्यामध्ये चालक आहेत, त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी नियोजन करणारी सुद्धा मंडळी आहेत, अगदी झेंडा पंचापासून सगळी, त्यामध्ये प्रत्येक घटक हा तेवढाच महत्त्वाचा आहे. आणि त्या प्रत्येकाला न्याय कशा पद्धतीनं देता येईल, एक वेगळं कशा पद्धतीनं आपल्याला यामध्ये एक पायंडा पाडता येईल, या भूमिकेतनं आम्ही त्यावेळेला तो निर्णय घेतला. आणि एखादी अडचण आपल्याला संधीमध्ये कशी कन्व्हर्ट करता येईल हा सुद्धा एक त्यामध्ये प्रयोग चांगल्या पद्धतीनं झाला.
दादा, आता तुम्ही सगळ्या जी जनता आहे त्यांच्यासाठी पहिल्यापासून चांगलं कार्य करत आलाय. आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो, आता आपण सगळं एवढं करताय बैलगाडी चालक मालकांसाठी, ड्रायव्हर असतील, सुट्टी मेकर असतील, आपण कधी बैलगाडा मालक होताय?
आज आता पाटील साहेब म्हण मी काही वेगळं नाही, पैलवानी वेगळं नाही, सगळी आमची घरातली माणसं आहे, एक आमचं एक कुटुंब आहे. त्यामुळं
आमदार साहेब म्हणून त्यांच्या नाव गाड्या पळतील. <laughs> मी शब्द देतो.
आणि या ठिकाणी आता सगळ्यांनी संकल्प केला की इथं होणारा जो काय बैलगाडीचे जे काय आखाडा आहे तो पुढच्या वर्षीपासून आमदार केसरी म्हणून या ठिकाणी व्हावा आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत. ते आशीर्वाद जे काय आपण करतोय त्याचाच ते रिटर्न या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीनं नंदीचा आशीर्वाद मिळेल, एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो.
दादा, तुम्ही आता बक्षिसाची हे आहे ना वारंवार वाढवत नेता, पुढल्या वर्षी काय असेल नियोजन?
ती त्याच वेळेला तुम्हाला सांगतो मी काय असेल. पण अतिशय चांगला असेल.
दादांनी बक्षीस म्हणजे आपण आता मोठ्या स्वरूपाची मैदानं बघतो, पण आतापर्यंत मोठ्या स्वरूपाच्या मैदानात किती बक्षीस असतं? समजा एखादा मोठा असेल मैदान 2 लाख, 1.5 लाख, 1 लाख, पण मैदान संपन्न न होता 7 लाख रुपयाचं बक्षीस वाटणारा ह्या पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव बैलगाडी मालक म्हणजे मनोजदादा घोरपडे. आणि जसं त्यांनी तुम्ही आत्ता विचारलं की तुम्ही बैलगाडी मालक कधी होणार, ते सर्वसामान्य कुटुंबातले आहेत, ते पूर्वीपासून बैलगाडी मालक आहेत. ते पहिल्यापासून 2007ला ते बैलगाडी शर्यतीच्या मैदानाला आवर्जून उपस्थित राहत होते. त्यामुळे ते काय आज उद्या येणाऱ्या विधानसभा झाल्यानंतर बैलगाडी मालक होणार नाहीत, ते आधी बैलगाडी मालक आहेत आणि त्या माध्यमातून उद्या होणारे आमदार आहेत.
तर आता आपण पहिलवान सगळं केलं, रजिस्ट्रेशन वगैरे जसं चालू झालं, तिथपासून काय बदल काय निर्माण झालं तुमच्या नजरेत काय आलं?
आपण जे रजिस्ट्रेशन आत्ता सभासद नोंदणी घेतली, तर त्याचा हेतू असा होता की येणाऱ्या काळात आता जे अपघात होत आहेत, जशा पद्धतीनं आम्ही आत्ता एक संकल्पना नुसतीच मांडली दादांच्या समोर की दादा इथं अपघात होत आहेत, काही मागील 2 महिन्यात 3-4 ड्रायव्हर त्यांना इजा झाली, कोणाचा हात मोडला, पाय मोडला, एक दोघं जण आपल्याला सोडून निघून गेले, त्यांचं दुःखद असं निधन झालं. तर ही कुठेतरी खंत मनात होती, कोणतरी दातृत्व पुढे येण्याची गरज होती. पण त्या माध्यमातून आज दादांना या आजच्या स्नेह मेळाव्यात आम्ही एक बैलगाडी मालकांच्या वतीनं मी एक संकल्पना मांडली की दादा ह्या कराड तालुक्यातील आणि तुमच्या मतदारसंघातील असणारे जेवढे ड्रायव्हर आहेत त्यांचा तुम्ही तुमच्या माध्यमातून विमा काढावा आणि त्यांना विमा कवच तुम्ही द्यावं. दादांनी क्षणाचा विलंब न करता लगेच सांगितलं की माझ्या माध्यमातून मी आज सगळ्यांचा विमा काढून देतो आणि येणाऱ्या काळात जर दादा आमदार झाले तर मी आज तुम्हाला दादांच्या युवा मंचा वतीनं आणि कुठेतरी आमचे नातेसंबंध आहेत एक त्यांचा नातलग ह्या माध्यमातून सांगतो की येणाऱ्या काळात ह्या पश्चिम महाराष्ट्रातील सर्व ड्रायव्हरांचे विमे मी मनोजदादा घोरपडे आमदार झाल्यानंतर त्यांना सगळ्यांचे विमे काढायला लावणार आहे. आणि जी आपण संकल्पना राबवली होती त्याचा हेतू असा होता की प्रत्येक व्यक्तीकडून आपण 500 रुपये सभासद नोंदणी घेतलेली आहे. त्या 500 रुपयाच्या माध्यमातून जे आपण त्याला कार्ड देणार आहे सभासद कार्ड, त्याला साधारणतः 150 ते 200 रुपये खर्च येतोय. म्हणजे अजूनही आमच्या त्यात कमी कसे पैसे होतील ह्याचा प्रयत्न चालला आहे. आणि उरलेले पैसे सगळे जे काय 10-20 लाख रुपयाची अमाऊंट आपल्याकडे होईल ती संघटनेचं आपण पॅन कार्ड काढलेलं आहे, संघटनेचं आपण अकाउंट काढले, त्या अकाउंटवर पैसे जमा असतील. त्या पैशातून इथून पुढं पश्चिम महाराष्ट्रातून जे सभासद झालेले आहेत त्या ड्रायव्हरांना किंवा सुट्टी मेकरला जर समजा काही इजा झाली किंवा त्यांना दुर्दैवी त्यांचं अपघाती निधन झालं तर त्याच्या कुटुंबाला संघटनेमार्फत 50,000 रुपयाची आर्थिक मदत आम्ही देणार आहे. त्याचबरोबर जर एखाद्या ड्रायव्हरला गंभीर स्वरूपाची इजा झाली, हात पाय मोडला किंवा मोठ्या स्वरूपाची इजा झाली तर त्याला 15,000 रुपयाचं आम्ही संघटनेमार्फत मदत करणार आहे. तशाच प्रकारे या बंदीच्या काळात ज्या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी हा नाद जोपासला आणि हे क्षेत्र टिकवलं त्या सर्वसामान्य शेतकऱ्याला जर त्याचा मैदानात पळताना एखादा बैलाला गंभीर इजा झाली, त्याचा पाय मोडला किंवा तो बैल दुर्दैवी त्याचा मृत्यू झाला तर त्या शेतकऱ्याला त्या नादापासून वंचित राहू नये तो शेतकरी, त्याला कुठंतरी ह्या नादात टिकवून ठेवायचा म्हणून त्याला 15,000 रुपये एक छोटं वासरू घेण्याइतपतची मदत आम्ही संघटनेमार्फत करणार आहे. असे विविध प्रकारचे अनेक उपक्रम जे जनतेतून आलेला पैसा आहे त्या पैशाला जनतेसाठीच खर्च केला जाणार, सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी खर्च केला जाणार. आणि प्रत्येक वर्षी ज्यावेळेस 18 मेला वर्धापन दिन आपला असतो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा, त्या दिवशी त्या सर्व पैशाचा हिशोब आम्ही सर्व सामान्य जनतेसमोर मांडणार. आणि मी एक सांगतो, कोणत्याही प्रकारचा किंतु परंतु ठेवू नका. आज अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा सचिव या नात्यानं तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो की तुम्ही ह्या नंदीच्या माध्यमातून आलेली ही तुमची मदत, ह्या मदतीला कुठंही चुकीच्या पद्धतीनं तिचा गैरवापर होणार नाही. हा पैलवान विलास देशमुखचा शब्द आहे. आणि आज मी मनोजदादा घोरपडे यांच्या कार्यक्रमात उपस्थित राहून हा शब्द देतोय की जी व्यक्ती आज माझ्या शेजारी आहे त्यांनी नेहमीच त्यांचा हात सर्वसामान्यांसाठी मोकळा ठेवलेला आहे. तशाच प्रकारचं आम्हाला मार्गदर्शन आहे आणि कुठंच चुकीचं काम ह्या संघटनेच्या पदाधिकाऱ्याकडून होणार नाही.
दादा पण आहेत मित्रांनो, दादांचे दोन शब्द घेऊया. दादा, आता आपण ही सगळे आपले बैलगाडा चालक असतील त्यांना सगळ्या तुमची चांगली भूमिका असते, मुख्य भूमिका असतील, आपण काय सांगतो?
नाही, भूमिकाच्या बाबतीत सांगायला गेलं तर आज रोजी आता हे जो कार्यक्रम यांनी घेतला, थोडासा एक अवधी आम्हाला थोडासा दादा दिला असता तर तुम्हाला याच्यापेक्षाही भरपूर आम्ही तुम्हाला दाखवलं असतं. परंतु मला एक समाधान आहे की बैलगाडीच्या पाठीमागे एक हक्काचा माणूस उभा राहतोय. आजपर्यंत आम्ही प्रत्येक जणांची दरवाजे झिजवलेत, परंतु आज आम्हाला असं वाटतंय की आमच्यासाठी एक झटणारा एक माणूस कोणतरी आहे. त्यामुळे माझ्यासारखे असंख्य बैलगाडीवाले याचं उत्स्फूर्त त्यांनी स्वागत केलेलं आहे आणि आम्हाला ह्याच्यातून हक्काचा माणूसच पाहिजे आहे. आम्हाला आमची हीच भूमिका होती आणि ती आमची पुरी झाली. म्हणून सर्व बैलगाडी माझ्यासकट सर्व बैलगाडीवाले सुखी समाधानी आहेत. आमची इच्छा एवढीच आहे की इथं न थांबता आमचा हक्काचा माणूस जेवढा जेवढा वरती वरती जाईल तेवढा आम्हाला आनंद आहे, तेवढाच आमचं बी सुखस्पती वाट मिळत जाणार आहे. बस, आमची याच्यापेक्षा दुसरी इच्छा काय ना.
थोडक्यात काय आहे तर जशा प्रकारे आता आपण लोकसभेची निवडणूक बघितली आणि त्यात आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय पैलवान मुरलीधर अण्णा मोहोळ प्रथमतःच खासदार झाले आणि त्यांच्या मागे असलेल्या जनतेच्या पाठबळावर आज मंत्री झाले. तशा प्रकारे आमचे मनोजदादा उद्याच्या विधानसभेला आमदार व्हावेत आणि येणाऱ्या काळात त्यांना लगेच त्यांचा आजपर्यंतचा कामाचा झपाटा बघून येणाऱ्या सरकारनं लगेच मंत्रिपद द्यावं एवढीच इच्छा आहे, जेणेकरून आम्हाला हाताला धरून त्या माणसाकडे दाद मागता येईल. एवढा आमचा हक्काचा माणूस आहे तो मंत्री. ह्या नंदीच्या चरणी एवढीच प्रार्थना की दादा आमदार बी व्हावेत आणि मंत्रीही व्हावेत.
तर जसं दादांनी आणि पैलवानांनी सांगितलं तसं आपण सगळ्यांनी दादांना सपोर्ट करूया, दादांच्या पाठीशी उभं राहूया ठामपणे आणि दादांना वर नेऊया किंवा जसं त्यांनी सांगितलं पैलवानांनी तर चांगले दिवस येणार आहेत आणि आजपासूनच ही संकल्पना चालू केलेली आहे. तर ही सगळं दादा तुम्ही जनतेसाठी करताय, त्याबद्दल मी पण तुमचे आभार व्यक्त करतो.